देह झिजवला मातीसाठी, झेलत छातीवर वार, देह झिजवला मातीसाठी, कित्येकांनी प्राण अर्पिले स्वातंत्र्याच्या, मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठी, मराठवाड्यांच्या स्वातंत्र्यासाठी. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका संजय राठोड, मी वर्ग आठवा जीची विद्यार्थिनी. सर्वप्रथम मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाची तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत आहोत. खूप काळापूर्वी मराठवाडा निजामाच्या राजवटीखाली होता. निजाम आपल्या लोकांवर खूप अन्याय करत होता. त्यामुळे मराठवाडे मराठवाड्यातील लोक खूप दुःखी झाले. मराठवाड्यातील लोक खूप दुःखी झाले. निजाम आपल्या लोकांवर खूप अन्याय करत होता. त्यामुळे मराठवाड्यात मराठवाड्यातील लोकांनी निजामाच्या राजवटीविरुद्ध लढा दिला आणि निजामाच्या राजवटीविरुद्ध लढा दिला. या लढ्यात अनेक लोकांनी आपले प्राण दिले. अखेरीस मराठवाड्यातील लोकांचा विजय झाला आणि मराठवाडा भारतात विलीन झाला. हा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा होता. हा दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा होता. आज आपण या दिवशी आपल्या स्वातंत्र्य वीरांचे स्मरण करतो. त्यांना आपल्या त्यांनी आपल्यासाठी जे बलिदान दिले त्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहोत. त्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
शाबास.